नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. तीन ते दोन टिपक्यांची रांगोळी काढणार आहोत. तीन ते दोन टिपक्याला आपल्याला एक सर्कल करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्या आतमध्ये आपल्याला चॉकलेटी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवा. पूर्णपणे आपण चॉकलेटी रंग भरून तयार करून घेतलेला आहोत. त्यानंतर आपल्याला वरच्या बाजूला परत एक सर्कल करून तयार करून घ्यायचं आहे आणि आता बघू शकाल. आणि आता ह्याच्या आतमध्ये आपल्याला लाल रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणताही रंग घेऊ शकता. मी लाल रंग घेतलेला आहे आणि पूर्णपणे आपण लाल रंग भरून तयार करून घेतलेला आहोत. खूप सुंदर दिसतो रांगोळी. तुम्ही लक्ष्मीच्या उद्यापनाच्या दिवशी ही रांगोळी काढून बघा, खूप सुंदर आहे. आणि त्यानंतर वरच्या बाजूला पिवळ्या रंगाचे आणि लाल रंगाचे टिपके ठेवलेला आहे. आणि त्याच्यानंतर मी पांढऱ्या रंगाचे अगदी मोठे टिपके ठेवून एक छान सुंदर फुलं तयार करून घेतलेलं आहे. आणि आता हे फुलं तयार झालेलं आहे. त्याच्यानंतर वरच्या बाजूला मी पानाचे आकार तयार करून घेत आहे. पूर्णपणे आपल्याला सर्कल काढून घेतलेला होता, त्याच्यामध्ये पूर्णपणे आपण पानाचे आकार तयार करून घेऊया. किती बसते आपल्याला तेवढा पानाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. आणि आता बघू शकाल ही पूर्णपणे आपला पानाचे आकार तयार झालेला आहे आणि किती सुंदर दिसत आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये आपल्याला छानसं सुंदर हिरवा रंग भरून तयार करून घेऊया. आणि आता बघू शकाल मी लाईट हिरवा रंग घेतलेला आहे. प्रत्येक पानाच्या आतमध्ये आपल्याला हिरवा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि ही रांगोळी खूप सुंदर दिसतोय पूर्णपणे तयार झाल्यानंतर. तुम्ही बघू शकाल, तुम्हाला नक्की आवडेल आणि आवडली तर नक्की एक लाईक करा. चला पूर्णपणे आपण ही रंग भरून तयार करून घेऊया. आणि खूप सुंदर रांगोळी आहे आणि खूप छोटी रांगोळी आहे आणि कमी टिपक्यांची रांगोळी, दिसायला खूप सुंदर देखणं रांगोळी आहे. नक्की काढून बघा, नक्की आवडेल तुम्हाला. चला आता ही पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेतलेला आहे. आणि आता शेवटच्या चार पानं राहिलेलं आहे ते सुद्धा आपण रंग भरून तयार करून घेऊया. आणि आता बघू शकाल तुम्ही चॉकलेटी रंग किती सुंदर दिसत आहे आणि इथे हिरवा रंग भरल्यामुळे आपला हिरवा लाल चॉकलेटी रंगाचे कॉम्बिनेशन किती सुंदर दिसत आहे आणि इथे बघू शकाल. आणि आता ह्याच्यानंतर अजून खूप सुंदर दिसतोय हे रंग आता भरल्यावर बघू शकाल तुम्ही. आणि हे पूर्णपणे आपण पानाचे आकार तयार करून घेतलेला आहे आणि रंगसुद्धा भरून तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर प्रत्येक दोन पानांच्या मध्ये सेंटरमध्ये थ्री अँगलचे आपल्याला दोन रेष ओढून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता बघू शकाल प्रत्येक दोन पानांच्या मध्ये सेंटरमध्ये थ्री अँगलच्या शेपनी आपण दोन रेष ओढून तयार करून घेत आहोत. आणि आता पूर्णपणे आपण असंच प्रकारे रेष ओढून तयार करून घेऊया. आणि बघू शकाल आता ह्याच्या आतमध्ये आपल्याला छान सुंदर रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. ही सुद्धा खूप सुंदर दिसतोय आता बघू शकाल तुम्ही. आणि आता हे पूर्णपणे आपलं तयार झालेलं आहे, प्रत्येक रेष ओढून तयार झालेला आहे. त्यानंतर आपल्याला मध्ये सेंटरमध्ये थ्री अँगलच्या बॉक्समध्ये मी लाल रंग भरून तयार करून घेत आहे. पूर्णपणे आपल्याला लाल रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता बघू शकाल किती सुंदर दिसत आहे आपला रंग, हिरवा आणि लाल. आणि असंच प्रकारे प्रत्येक बॉक्समध्ये आपण लाल रंग भरून तयार करून घेऊया आणि पूर्णपणे आपला रंग भरून तयार करून झाल्यानंतर तुम्ही बघू शकाल किती सुंदर दिसणारी रांगोळी आहे. खूप सुंदर दिसतोय, नक्की आवडेल तुम्हाला ही रांगोळी. नक्की काढून बघा, अगदी सोपी रांगोळी आहे, काहीही अवघड नाही आहे. आणि आता पूर्णपणे आपला लाल रंग भरून तयार झालेला आहे आणि वरच्यामध्ये अगदी छोटा बॉक्स दिसतोय, त्याच्या आतमध्ये मी चॉकलेटी रंग भरून तयार करून घेत आहे. आणि प्रत्येक बॉक्समध्ये आपल्याला चॉकलेटी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता बघू शकाल किती सुंदर आपला रंग दिसत आहे. आणि आता पूर्णपणे आणि आता ह्याच्यानंतर ह्याच्यावरचे डिझाईन खूप सुंदर दिसतोय आणि ते रंग भरल्यामुळे आणि ही दोन्ही बॉक्समधला रंग खूप सुंदर दिसून येतोय. आता बघू शकाल तुम्ही. आणि आता पूर्णपणे आपण बॉक्समध्ये चॉकलेटी रंग भरून तयार करून घेत आहोत. आणि आता बघू शकाल किती सुंदर आपला डिझाईन तयार झालेला आहे. आणि आता पूर्णपणे आपला रंगसुद्धा भरून तयार झालेला आहे. आणि आता त्याच्यानंतर आपल्याला प्रत्येक पानांच्या मध्ये सेंटरमध्ये एक पिवळा रंगाच्या टिपक्या ठेवत आहे. आणि आता बघू शकाल प्रत्येक पानांच्या मध्ये सेंटरमध्ये पिवळा रंगाच्या टिपक्या ठेवून थोडासा बोटाच्या सहाय्याने प्रेस करून तयार करून घेत आहे. त्यानंतर त्याच्या आतमध्ये आपल्याला लाल रंगाचे टिपके ठेवून तयार करून घ्यायचं आहे. आणि ते प्रत्येक पिवळ्या रंगाच्या टिपक्यांच्या मध्ये सेंटरमध्ये लाल रंगाचे टिपके ठेवून तयार करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी पांढऱ्या रंगाचे अगदी मोठे टिपके टिपके ठेवून आजूबाजूला दोन टिपके ठेवून तयार करून घेत आहे. ह्याच्यामुळे आपलं डिझाईन किती सुंदर दिसत आहे. आता बघू शकाल पूर्णपणे तयार झाल्यानंतर आणि आता किती सुंदर तयार झालेलं आहे. आणि आता आपलं डिझाईन बघू शकाल किती सुंदर आपलं पानांच्या आतमध्ये डिझाईन दिसतोय. आणि आता ही सुद्धा आपलं तयार झालेलं आहे आणि प्रत्येक बाजूचा आपला टिपकेसुद्धा ठेवून तयार झालेला आहे. त्यानंतर दोन त्रिअँगलचे बॉक्सचं आपल्याला एक सर्कल करून घ्यायचं आहे. प्रत्येक दोन त्रिअँगलच्या बॉक्सला आपल्याला एक सर्कल तयार करून घ्यायचं आहे. आणि आता प्रत्येक बाजूचा आपला तयार झालेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला ह्याच्या आतमध्ये छानसं सुंदर अगदी लाईट निळा रंग भरून तयार करून घेत आहे. आणि आता ही रंग पूर्णपणे भरल्यानंतर किती सुंदर दिसतोय तुम्ही ते बघू शकाल. आणि आता ही रंग पूर्णपणे आपण भरून तयार करून घेऊया. आणि आता ह्याच्या आतमध्ये एक छानसं सुंदर डिझाईन तयार करून घ्यायचं आहे. खूप सुंदर दिसतोय, तुम्हाला नक्की आवडेल. आणि आवडलं तर नक्की मला एक लाईक करा. चला आता पूर्णपणे आपण ही रंग भरून तयार करून घेऊया. खूप सुंदर रांगोळी आहे. तुम्ही लक्ष्मीच्या उद्यापनाच्या दिवशी ही रांगोळी काढून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि चॅनलवर नवीन आला असले तर अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवा. रोज तुम्हाला नवीन नवीन रांगोळी बघायला मिळतील. चला आता पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेत आहोत आणि किती सुंदर आपला रंग दिसत आहे. आता बघू शकाल तुम्ही चॉकलेटी, लाल, हिरवं आणि निळं आणि हे चारही रंग किती सुंदर दिसत आहे. आणि नक्की दाराबाहेर खूप सुंदर दिसणारी रांगोळी आहे. तुम्ही नक्की काढून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि अगदी सोपी रांगोळी आहे, काहीही अवघड नाही आहे. आणि चला आता ही पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेतलेला आहोत. आणि कमीत कमी टिपक्यांची रांगोळी आहे आणि इतकी सुंदर रांगोळी आहे. आणि आता बघू शकाल पूर्णपणे आपला रंग भरून तयार झालेला आहे. त्याच्यानंतर मी लाल रंगाचे टिपके ठेवून प्रेस करून घेत आहे प्रत्येक निळ्या रंगाच्या बॉक्समध्ये.
मध्ये सेंटरमध्ये आपल्याला एक टिपके ठेवून प्रेस करून तयार करून घ्यायचं आहे. आणि ही पूर्णपणे आपला टिपके तयार झालेला आहे. त्यानंतर आजूबाजूला मी मोठे टिपके ठेवून छानसं सुंदर मध्ये सेंटरमध्ये केलेलं होतं तसं प्रकारे आपल्याला फुलं तयार करून घ्यायचं आहे. आणि तो प्रत्येक बॉक्समधलं आपलं प्रत्येक फुलं किती सुंदर दिसत आहे आता बघू शकाल तुम्ही. अगदी किती सुंदर, अगदी रे रेडीमेड रांगोळीसारखं दिसतो आपल्याला. आपण रांगोळी काढल्यासारखं वाटतच नाही आहे, इतकी सुंदर डिझाईन दिसत आहे. पूर्णपणे आपण फुलं तयार करून घ्यायचं आहे. आणि आता बघू शकाल आपलं फुलं किती सुंदर दिसत आहे. चला आता ही पूर्णपणे आपण प्रत्येक बॉक्समध्ये प्रत्येक छानसं सुंदर फुलं तयार करून घेऊया. आणि आता शेवटचे दोन राहिलेलं आहे ते सुद्धा आपण छान सुंदर टिपक्या ठेवून फुलं तयार करून घेऊया. आणि आता बघू शकाल हे पूर्णपणे आपलं फुलं तयार झालेलं आहे आणि किती सुंदर दिसत आहे. आवडले का नाही नक्की सांगा मला. आवडले तर नक्की एक लाईक करा. चला आता ही पूर्णपणे फुलं तयार करून घेतलेलं आहोत. त्यानंतर प्रत्येक दोन सर्कलच्या मध्ये सेंटरमध्ये आपल्याला हिरवा रंगाच्या टिपक्या ठेवून बोटाच्या सहाय्याने थोडंसं आपल्याला आतमध्ये वळून घ्यायचं आहे आणि छानसं सुंदर फुलं तयार होतोय. मी हिरवा रंग घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीचे कोणताही रंग घेऊ शकता. मी हिरवा रंग घेतलेला आहे. अशा प्रकारे मी मध्ये सेंटरमध्ये एक आणि आजूबाजूला दोन दोन अशा प्रकारे पाच टिपक्या ठेवून एक फुलं तयार करून घेतलेलं आहे. चला आता पूर्णपणे आपण ही फुलं तयार करून घेऊया. ही फुलं हिरवा रंगाचे किती सुंदर दिसत आहे आता बघू शकाल. खूप सुंदर दिसणारी रांगोळी आहे, नक्की काढून बघा. अगदी सोपी रांगोळी आहे, पटकन होणारी रांगोळी. चला आता पूर्णपणे आपण फुलं तयार करून घेतलेलं आहोत. किती सुंदर दिसत आहे फुलं आता बघू शकाल. आणि प्रत्येक बाजूचा आपण हिरवा रंगाचे फुलं काढून घेतलेलं आहोत. त्यानंतर आपल्याला खालच्या बाजूला फुलांच्या खालच्या बाजूला पिवळा रंगाच्या टिपक्या ठेवून तयार करून घ्यायचं आहे. प्रत्येक बाजूचे मी पिवळा रंगाचे टिपके ठेवून तयार करून घेतलेलं आहे. आणि आता आपला पिवळा आणि हिरवा रंगाचे कॉम्बिनेशन किती सुंदर दिसत आहे आता बघू शकाल. त्यानंतर केसरी रंगाचे तीन टिपके ठेवून थोडंसं प्रेस करून घेतलेलं आहे. निळा रंगाच्या बॉक्सच्या वरच्या बाजूला केसरी रंग घेतलेला आहे. तीन टिपक्या ठेवून आपल्याला खालच्या बाजूला दोन, वरच्या बाजूला एक अशा प्रकारे तीन टिपके ठेवून थोडंसं प्रेस करून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता ही सुद्धा आपलं तयार झालेलं आहे. आणि आता किती सुंदर रंग दिसत आहे बघू शकाल तुम्ही. आणि आता हे पूर्ण तयार झालेलं आहे. त्यानंतर आपण लाल रंगाचे बॉक्स गोल आकार केलेला आहे, त्याच्या आतमध्ये पांढऱ्या रंगाच्या टिपक्या ठेवून आपल्याला प्रेस करून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता बघू शकाल आपला रांगोळी किती सुंदर दिसत आहे. आणि पूर्णपणे आपण पांढऱ्या रंगाचे टिपके ठेवून तयार करून घेतलेला आहे. आणि आता किती सुंदर तयार झालेला आहे. त्याच्यानंतर आतमध्ये चॉकलेटी रंगाच्या बॉक्समध्ये मी पिवळा रंगाचे टिपके ठेवून तयार करून घेत आहे. पूर्णपणे सर्कल आकाराने टिपके ठेवून तयार करून घेतलेला आहे. आणि आता आपलं ही रांगोळी तयार झालेला आहे. कशी वाटली तुम्हाला ही रांगोळी? आवडले तर अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवायचं विसरू नका. चला आता उद्या भेटूया असंच एक छान सुंदर रांगोळीसोबत. तोपर्यंत बघत राहा. Thank you, bye bye.